सकाळपासून मी काही खाल्लं नव्हतं. जांभळं घेऊ का नाही तर?
घेऊ घ्या.
हा.
आता फिरायला जांभळं नाही आहे ना, समोर आहे.
नाही होते, त्या बाजून होते त्याच्याकडे.
हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आज जस्ट आम्ही दोघंच जात आहोत फिरायला. तर आज मस्तपैकी बुलेटची इच्छा झाली, बुलेटवर फिरायला जायचं म्हणून माझे मिस्टर आणि मी आम्ही दोघंच मस्त फिरायला निघालो आहोत. आणि वातावरण खूप सुंदर होतं. मुलं तर स्कूलमध्ये गेलेली होती. इकडे एक छानसा तलाव आहे, तिथे जाऊन बघावं म्हटलं. तर तिथेच आम्ही म्हणजे आणखी दोघंजणं होते आमच्याबरोबर, म्हणजे आम्ही 4 जण मिळून जाणार होतो. पण काही कारणामुळे त्यांचं जमलं नाही, तर मग आम्हीच निघालेलो. म्हणजे आता आल्यासारखं एवढं दूर म्हटलं, आता घरी वापस न जाण्यापेक्षा आपण ते तलाव फिरूनच येऊ. तर आमच्या चंद्रपूरला म्हणजे जवळपासच इथे एक खूप सुंदर असा तलाव आहे. तर त्या तलावाकडे आम्ही जात आहोत. म्हणजे खूप सुंदर पाहण्यालायक. आता पावसाच्या दिवसात ते खूप सुंदर दिसतं, पण पाहिजे तेवढा पाऊस चंद्रपूरला झालेला नाही, त्याच्यामुळे ते जेवढं आहे तेवढं म्हणजे जितकं पाणी आहे ते मी दाखवलेलं आहे. हे बघा, हा जो आहे तर हा आहे जुनोना तलाव. म्हणजे इथे गाव आहे जुनोना, तर तिथेच हा तलाव आहे आणि छान आहे, खूप मोठा तलाव आहे. तर इथे असं काही खूप गर्दी नसते किंवा खूप लोकांची संख्या नसते, पण मात्र असं कधी मधल्या सुट्टीत आपण येऊ शकतो. आणि इथे जस्ट तुम्ही कधी येणार तर तुम्ही फॅमिली फॅमिली म्हणजे मिळून या, कधीही असे येऊ नका एकटे दोघं. म्हणजे तुम्ही जवळपास 4-5 फॅमिली मिळून याल तर ती मजा काहीतरी वेगळी येईल आणि छान करमेल. मुलांनाही खेळायला आहे जागा, पण मात्र आता पावसाळ्याचं तिथे खूप पाणी साचतं, पाणी होतं, तर त्याच्यामुळे तिथे पावसाळ्यात तसं पावसाळ्यात जाण्याची तिथे मजा आहे, पण पावसाळ्यात पण तिथे साईडने आहे जंगल, म्हणजे पूर्ण असं घनदाट जंगल आहे. त्याच्यामुळे कधीही मी सजेस्ट करेल की तुम्ही एकटं दोघं किंवा एका फॅमिलीसोबत येऊ, म्हणजे एकटेच येऊ नका, एकटीच फॅमिली. पण तुमच्यासोबत खूप सारी फॅमिली असेल 2-4 तर नक्की या, छान आहे.
हे म्हणे बाय
हां हां हां, हे ओव्हरफ्लो होते म्हणे नाही का?
कुरगुडी बाय ओव्हरफ्लो होते म्हणे तर हे होय.
मग ओव्हरफ्लो होऊन तिथं बसत हे होत असेल नाही का?
हां,
म्हणजे एवढं पाणी इथं साचते?
होत होतं ना.
हो ना, ओव्हरफ्लो म्हणजे भरपूर पाणी येते ना तेव्हा, त्यासाठी चांगला पाऊस पाहिजे म्हणतात. इथं बसतेच म्हणते ना लोक. आता जास्त काय असं डीप नाही आहे, बरंच आहे.
आम्ही जेव्हा आलो होतो ना तर इथं गाड्या ठेवल्या, इथून मग आम्ही पैदल गेलो, इकडे मग पार्टी बनवतो.
हां. अच्छा.
चाल थोड्या वेळ थांबून येऊन
तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही आलो फिरायला, ते म्हणजे आमच्याचकडे एक काय तलाव आहे, जुनोना तलाव, तिथे आलो.
बोलू नका.
तर चंद्रपूरपासून जवळच आहे, खूप दूर नाही आहे, 8-10 किलोमीटर असेल.
8 किलोमीटर
तर छान आहे, पाहण्यालायक आहे. आणि वरतून पाऊससुद्धा येत आहे. इकडे नदी आहे, नदी नाही तलाव आहे. आणि आमचा टिफिन पाहता पाहता पाऊस लागला.
लागला ना पाऊस.
हे बघा, इथे यांनी टिफिन आणला सोबत. हे बघा नदी, किती सुंदर वातावरण आहे. पण इथे लागला आहे पाऊस, जस्ट पाऊस लागला.
झाडं खूप सुंदर. आता एका झाडाखाली जाऊन थांबा लागणार आपल्याला.
छत्री आणायला पाहिजे तू.
काही कार तरी आणलीच, निदान थांबलं तरी असतं. तर इथे असा छान पाऊस लागला, तर त्याच्यामुळे मग आम्ही म्हटले इथे म्हणजे थांबायला काही जागा नव्हती, त्याच्यामुळे आम्ही इथे काहीसे पिक्चर क्लिक केले. म्हणजे थोडंसं असं छान वाटत होतं वातावरण वगैरे. साईड एका साईडनी आहे तलाव आणि एका साईडनी आहे थोडीशी इथे मोकळी जागा आहे आणि मग साईडनं पूर्ण जंगल आहे. इथे जास्त पार्ट्या केल्या जातात, म्हणजे तुम्ही म्हणू शकता पार्ट्या अशा मित्रामित्रांच्या वगैरे जास्त पार्ट्या होतात. त्याच्यामुळे म्हणते की असं मुली मुलींनी वगैरे किंवा असं एका फॅमिलीने जाऊ नये. जायचं असेल तर 4-5 फॅमिली मिळून जा आणि तुम्हीसुद्धा पार्टी करू शकता, ती मजा आणखी येईल. पण खूप ग्रुपनी जा, हा एकट्यामध्ये तुम्ही जाऊ नका. तर आहे छान आहे, पाहण्यालायक आहे, सोबत गाव जवळच आहे. तर आम्ही इथे काहीसे फोटो क्लिक केले आणि ते छान वाटले म्हणून मी इथे टाकतसुद्धा आहे. तर तुम्ही या आणि बघा, जवळच आहे, काही खूप दूर नाही आहे चंद्रपूरपासनं. आज आम्ही दोघंच आहो, पोरं वगैरे घरी नाही, स्कूलमध्ये गेलेले आहेत, तर वेळ होता, तर आम्ही साथ फिरायला आलो आणि खूप सुंदर वातावरण आहे. थोडासा पाऊस आला, तोही गेला आणि बस इथे येणे जाणेवाले आहेत पण खूप कमी आहेत आणि झाड खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे म्हटलं इथे व्हिडिओ घ्यावा. हे बघा आणखी पाऊस लागला, पाऊस येणं जाणं येणं जाणं करत आहे, पण खूप सुंदर वातावरण, खूप छान वाटत आहे.
मॅडम पाणी येत आहे.
तर तुम्ही चंद्रपूरला असेल तर नक्की इथे येऊन तुम्ही पार्टी करू शकता, म्हणजे पार्टीला एकच आहे. खूप सुंदर स्पॉट आहे, छान आहे.
येत आहे बाई, जोरात पाणी येत आहे.
तिकीट नाही, काही नाही, काही नाही, छान आहे.
टेन्शन नाही.
गेला
तिकडे जाऊन तर का करणार बाबा?
असं तिकडे नाही, नदीकडे नाही जाता येईल नाही का आपल्या पाण्याकडे?
ते नदी नाही ना हो, तिकडे चिखल आहे, चिखलात कोण जात बसतो मग?
हो, पाय फसून जाईन तर. सर तिथून तिथून हे इथून असे तिथे रस्त्यावर जाऊन थोडेसे फोटो काढा.
चल झालं चल.
इथे जास्त दोघं दोघंच फिरायला येतात तसे भरपूर. मुलांसाठी आहे, पण हे सरळ सरळ तलाव असल्यामुळे थोडीशी भीती वाटते आणि मुलं धावत जातील.
पार्टी
पण ग्रुप असेल तर आणखी छान वाटते. इथे खेळायला जागा छान आहे. समोर तर तलावच आहे, पाणीच पाणी आहे. ग्रुप असेल तर नक्कीच खरंच या, खूप सुंदर स्पॉट आहे हा. ते हे बघा झाड आहे, म्हणजे पावसाळ्यात हिवाळ्यात सुद्धा आपलं उन्हाळ्यात सुद्धा इथे छान वाटेल.
चलो चलो चलो.
तलाव आहे, हे बघा पाणीच पाणी. हे इकडे आहेत ना. तर इथे बारीक बारीक पाऊस लागत होता, तर त्याच्यामुळे यांनी म्हटलं की त्या थांबायला जागा कुठेच नाही, कारण इथून गावसुद्धा जो जुनं गाव आहे तो या तलावापासनं थोड्याशा तरी दूर आहेच आहे, कारण जातपर्यंत भरपूर ओलं होईल आणि ते थांबायला असं काहीच नाही, फक्त झाडं आहे आणि झाडाखाली तसंही पावसामध्ये किंवा वीज कडकडते तेव्हा थांबू नये स्पेशली. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं चला आता विजा वगैरे कडकडत आहे, पाऊस येईल, वारा खूप सुटलेला होता, त्याच्यामुळे आम्ही आता घरची वाट पकडली. सोबत आम्ही टिफिनसुद्धा आणलेला होता, पण हा रस्ता आहे जिथे आता आम्ही खाली आलो आणि आता चाललो आता वरती. तर हा म्हणजे इथे असं काही खूप असं चांगला रस्ता नाही, अशी पायवाट हे ज्या तीन पायऱ्या आहेत तिथेच छान असं पाणी वाहत जातं. खूप पाऊस असेल तेव्हा ते पाहायला खूप मजा येईल. जेव्हा पाऊस असेल एखादी वेळेस मी जाईल तर तो स्पॉट आणखी तुम्हाला नक्की दाखवेल. आणि जस्ट आता पाऊस लागलेला आहे त्याच्यामुळे मी आता तिथेही
चल आता जाऊ.
पाऊस आला, हे बघा पाऊस, गाडी झाली ओली.
चाल चाल आता तिकडे काही आहेच नाही.
इथपर्यंत येतात, इथून अगदी जवळच आहे, खालीच आहे म्हणजे. हे बघा इथून बस इथून उतरलं की जस्ट आलं. जेव्हा भरपूर पाऊस राहतो तेव्हा इथनं सुद्धा पाणी वाहतं, छान आहे. ते पाणी इथे येतं, हे जे दिसत आहे तिथे. पण त्याच्यासाठी भरपूर पाऊस पाहिजे. सोबत आता ऊन निघाली आहे,
दोन्ही पण
रस्ता असा आहे. इकडे शेती आहे, सोबत गाडीचा आवाज आहे. मध्ये हा असा रोड आहे, थोडासा उंचावर आहे, उंचावर रोड आहे. रोड जरा असाच आहे.
हो.
तर अशा प्रकारे आहे हे रोड आहेत गावातले.
हो, घरी जसं जेवण.
बघा गावात म्हटलं तर की रोड ओळखूच येतात, हायवेप्रमाणे रोड तर नसतातच. तर हे रोड आहे मातीचे, आणि मातीचे असले तर असोत, पण मात्र एका साईडने आहे ते शेती आहे, ती पण खाली आहे, आणि जे तलाव आहे तो पण खाली आहे. आणि मध्येच असं कुठेतरी त्यांनी माती टाकून जो रोड बनवला आहे जेणेकरून तो तलावला जाऊन तिकडे मिळावा आणि तिथे एक छोटंसं असं पर्यटन स्थळ म्हणून त्यांनी केलेलं आहे. तर छान वाटतं. पण हे मातीचा रोड इतकं भयानक आहे की खूप पाऊस असेल तर घसरायची भीती असते, आणि जास्त पाऊस झाला की मला वाटतं हा रोड बंदही होत असेल, कारण इथे तर तो पुलियाच पूर्ण भरून येतो, म्हणजे असं पूर्ण वरती पाहून इकडे होतं. आणि हा गाव काही खूप मोठा नाही आहे, छोटासा गाव आहे. आणि गावामधले रोडसुद्धा बघा खूप खड्डे खुड्डे आहेत, आणि जरा जपूनच गाडी चालवायची असते, त्यातल्या त्यात पाणी आणि हे रोड तर खूप असे थोडेसे म्हणजे असे स्मूथ नाही, पण काही हरकत नाही. तरी बऱ्यापैकी आता प्रत्येक गावामध्ये सुधारणा झालेली आहे, इथे सुद्धा झालेली आहे. आणि छान आहे गाव, छान आहे, छोटासाच आहे पण छान आहे. त्याचबरोबर आपण जात आहो आता गावामधनंच आपल्याला बाहेर निघायचं आहे आणि आपण आता आपल्या रोडनी लागूया.
आणि बघता बघता मग मी बघितलं की गाव आणि गावामध्ये आता स्कूलसुद्धा सुरू दिसलेली मला, तर त्याच्यामुळे मी स्कूलसुद्धा बघत होती, मुलंसुद्धा होती इकडे तिकडे. तर बघा किती सुंदर सुंदर घरं आता झालेली आहेत. तर आता पहिलेसारखे गाव काही राहिलेले नाही आहे, जिथे असे छोटे छोटे घरं वगैरे होते. तर आता बघा तुम्ही या गावामध्ये सुद्धा किती मोठे मोठे घरं आहेत आणि खूप मस्त घरं आहेत. आणि हे बघा इथे स्कूल लागलेली आणि स्कूलमध्ये मुलंसुद्धा होती खेळत मस्तपैकी. तर तिकडे केला मी कॅमेरा, पण तो काही बरोबर पूर्ण काही तो व्हिडिओ आलेला नाही. आणि हे बघा इथे स्कूल आहे, छान वाटतं. आता सोबत आपण लागलेलो आहोत मेन रोडला आणि हे बघा हा लागलेला आहे आता मेन रोड. तर इथून आपल्याला आता जायचं आहे चंद्रपूरला. तर आता आपल्याला ज्या रोडनी आलो सरळच जायचं आहे, आपल्याला इकडे तिकडे वळायचं नाहीच आहे. तर आता हे छान स्मूथ रोड लागलेले आहे आणि या रोडनी बुलेट चालवायची मजा काहीतरी आणखी वेगळी असते. तर आता आम्ही मस्तपैकी राईड करत आहोत आणि तसं बारीक बारीक पाऊस येत आहे आणि छान आहे. बघा ही बाईसुद्धा ते काहीतरी घेत आहे म्हणजे जेणेकरून पाऊस लागावा नाही यासाठी. तर इथे म्हणजे असं खूप सारं नाही, असं बारीक बारीक पाऊस होता, त्याच्यामुळे तो जाणवत नाही आहे की इथे पाऊस लागलेला आहे. आणि खूप मजा केली आम्ही, खूप छान वाटलं. तर बघता बघता आम्ही म्हणजे जो रोड आहे तो खूप खाली आहे, म्हणजे चंद्रपूरचे असं आउटसाईडनीच असल्यासारखं आहे आणि ते बहुधा आपल्याला वाघ वगैरे असं काही दिसते. आणि इथे आम्ही थोडेसे आता छानपैकी इतका गार वारा येत होता की खूप, एक तर पाऊस येत होता आणि दुसरी म्हणजे इथे रोड खूप सांडसून असतो, सोबत इथे कधीही कोणतीही जनावरं तुम्हाला दिसू शकतात. त्याचबरोबर म्हणजे खूप काही इथे घटनासुद्धा घडू शकतात. त्याच्यामुळे म्हणते की मिळून जात जा आणि सोबतच असं फिरायला तर खरंच छान आहे, पण तरी पण जरा जपूनच जायचं असतं. आणि आम्ही तिथे काही छोटे मोठे रील्स काढले आणि सोबत हे बघा मला खूप मस्त वाटलं, म्हणजे तो रोडवर फिरण्याची काहीतरी मजा आपली वेगळीच होती, खरंच खूप सुंदर, पण रोड अगदी सुनसान. तर इथे सापांची सोबत जनावरांची खूप भीती आहे. इथे बहुधा खूप जणांना वाघ वगैरे दिसतो आमच्याकडे, म्हणजे वाघ बघायला काही स्पेशली ताडोबाला जायची गरज पडत नाही. इथेही तुम्ही असेही आले तरी पण तुम्हाला कधीही वाघ दिसू शकतो. तर तुम्ही यायचं असेल तर कारणी याल तर तुम्ही थोडंसं रात्री आलं तर तुम्हाला कारणीसुद्धा दिसून जाईल वाघ. तर म्हटलं चला आता आम्ही आलेलो आहे सकाळी आणि बघ.
कोणी पाहत आता हे ब्लॉग आहे, काहीतरी नवीन दिसते ना.
तर आता आमची गाडी चालली आहे. त्याचबरोबर मी करते व्हिडिओला एंड. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा, आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण असे छानशा ब्लॉग बरोबर. बाय.